मला शिंगाणा भेटत बघ.
थांब थांब करून येऊ पुढे.
करण कुक.
ए, सगळे पेंट आणले की अमर.
बरोबर आहे.
हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित BHOIR VLOG चॅनलमध्ये. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित BHOIR VLOG चॅनलमध्ये. तर काही आज आम्ही सर्व मित्र मिळून पोपटी बनवणार आहोत. तर आता बघू चला कशी होतं आमची पोपटी. तर चला आता आलो आम्ही डब्बा धावाला.
आता काय माझा झाला असता डब्बा.
वल्ल्यासची डाल डब्ब्यान डब्बा.
ती कोण व्हिडिओ नव्हता करायचं बोलतो व्हिडिओ कर पेंडा नाही घेत व्हिडिओ ना करत ना पोरा.
जा ना आता.
दोन सांग जा अजून.
अद्रक लसूण पेस्ट.
दोन.
अरे.
बापू कोण आणले असता ना तो डायरेक्ट सेपरेट.
पण तो तंदुरी मसाला ह्यो होता.
अरे गरम मसाला आहे, जास्त नको येऊ.
बस बस.
टाक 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 अक्का अक्का.
चार आण.
अमर या या टाकले आपलं काय बोलतात अद्रक लसूण पेस्ट दोनच टाकले ना.
थांब थांब करून येऊ पुढे.
करण कुक.
बस के बस. ही पुरी परत दे जा.
लाल मसाल्याची नाही का ती?
जा
लिंबू आण ना. तवरू लिंबू तुला बोलवला पटला ना तुला.
पोपटीची तयारी चालू आहे तिथला.
या तुम्ही खायला.
गरम बोलतो दही आणि अंड्याचं पाणी आला.
चार टाकले. ए दुसरा आण पाला अजून.
साऊंड करण सांगता आपलं.
पाला कमी पडले ना.
अण्णा कारण की आपलाच आहे कुठला तरी चालू.
बस इथं टाकू.
ए कोण आहे? ए, अरे जा अमोल मागे रिक्षा शिंदायचा आण जा बैल आहे.
अरे जा. अंडे आण तुम्ही. टाक चिकन अजून.
थांबे ब्लॉगर.
थांब जास्त बस बस.
ए बा.
कुणी दाबले?
सांगतो जास्त.
तर बघू शकता सगळे पिसरले.
शेंगा ठेवल्या.
शांगा रिक्षाने ठेवल्या.
पोपटी बनवताना शेंगा इसरून येताना असं थोडं असतं.
मला दिसला बस सगळं बांबावता.
बाबा.
अंडी 5 टाकले एखाद्या.
मग पाच सहा मग.
शिंगांच्या वर्षी मीठ टाकला.
जय कार्तिक
अरे राहू दे पुढच्या ह्याच्यात टाकतो.
आता बघू घाई होत आम्ही काय होतं?
काय ना होतं इकडे ढकल चिकन ढकल चिकन करतो नुसता.
जाऊन ते पोपटी नीट झाली पाहिजे आपली. तर
प्रेक्षक बोलतो बघ.
टाक.
मग सध्या थांब थांब, जास्त
सजवत आहे. अंडी दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ती नको टाकू आता आम्ही.
हा, शिंगा जरा टाक.
बस बस बस.
ती टाक मेन जराशी टाक, जराशी टाक.
थांब सुमित, नको टाकू.
बस बस बस.
दोन कर ना.
टाक लय टाक चिकन.
अंडी नको आता, आता नको अंडी.
आता नको अंडी.
अरे मीठ टाक आधी, थांब ना करेन.
आता राहू दे, चल.
कर चिकन कर, तू चिकन कर.
राहू दे, मार मार.
कार होईल हो.
अरे ना करू, तू अजून टाक मीठ, जीव घालून टाक पण.
नको नको, राहू दे.
अरे टाक तू, मला माहिती ना होणार.
ना ना ना, नंतर मग कोणतात खा.
अरे सगळा तो पाणी सोडत.
अरे मग त्याच सांगतो.
मार्गशीर्षवाला इथं आले.
मार्ग थंडा पाहिजे का? थंडा थंडा पाहिजे.
भाऊन का ना, भाऊन का ना हिंगा.
बरं, चिकन एवढंच राहिलं आता.
अंगठी.
आणि ते या अजून टाकायचे आता, एवढं चिकन.
मागच्या ह्याच्यात जा ना मंदिरावर. पॅक करा तो.
ना ना ना, कोणतरी चारा.
जाय चर चर जाय याला जा हर्ष हर्षला.
आंब्याचे झाड चालू होतं ना, आंब्याचे झाड. दुसरे कुठे भरता येईल आमचा.
मीठ टाक.
मीठ टाक, मीठ टाक, मीठ आम्ही टाकू जरासं जास्त.
कशी वाटतं बघा पोपटी.
करण टाक तू.
त्याच्यानं अजून वर्ष
हा, असं लागतं.
बस बस.
अजून त्याचं पानां जो टाकू ना, टाक करून.
चिकन टाक.
एकच लेअर होईल ना, दोन होईल, दोन होतील घे, दोन.
दोन कर, दोन कर, दोन कर.
जरासं कमी कमी पीस टाक.
तुम्हाला जा.
अरे तुम्ही तर ती बनवा ना हिला
मला माहिती कशी टाकतो ना.
काय आता दोन पोपटे आम्ही पॅक केलेले आहे. हो आराध.
बाय.
काय डगरान डगर घस तवा आग लागो.
ये बघ ऐकतं.
डगरान आग लावा आता.
ए मुंगूस बाय.
अरे
फोकस आलो या साईडला कर.
अरे
एक काम कर, वायरला हात नको लावू, वायरला हात लावू.
अरे इकडे टाक कांदा.
जा ना घराकडे पळून आत.
ए सगळे पेंडा आणले कॅम्पवर.
थांबे विघ्न, लगेच नको टाकू. माचीस आहे ना.
तेजाला पकडले ना, तेजाने केली का ना आपण नाटक तेजाला यो.
यो सकारीन गेला.
मेहनती पोर आले, मेहनती पोर आले, मेहनती पोर. कुठे आरत, कुठे आरत?
का थंडा वाटतं पुरा थंडा तो आहे.
एवढा जीव चालते का?
झालं ना तर 20 मिनिटं तयार ना, पोरा थकली. 20 मिनिटं होईल तयार. विघ्न पण
आणखी कुठे?
हर्षल.
ये त्याला दे काही पाहिजे तो.
काय शिंगांचा भुसा आले तो, राहून दे ना.
बरोबर आहे. तेल का ऑमलेट?
अमित.
सरक आता इकडं.
जागत काचव बसूया.
योग्य ना बस
अरे बस मधीन.
अरे साहिल जसा सरक माग.
बस कुठे
ए मित, तू माग हो जरासा तो मित.
जागा द्या अमरला.
हा, बस आता, बस आता अमर.
कसे झाले की बरोबर? हो विज्ञा,
याला पण क्लास बसव कोण आहे?
झाले ना बरोबर?
कुक कोण आहे? अमित भाई.
नार विघ्नेश भाई, करण भाई, सगळी सगळी कुक.
लेग पीस नव्हता ठेवला.
ए किडूक बोला ए वन पोपटी मास्टर.
ए अंडा दे रे, अंडा दे.
काय अंडा का? त्यांनी किती टाकलेली? यांची टाकलेली.
लाईव्ह आले गे.
घेतले.
कारण ये लाईव्ह आता.
आजची मॅचची.
घे जाय, पकड तुला.
सुमिता.
आपल्यांचाच करपता, आपला तर बारा झाले हा.
आपला तर उलट काहीच करपला ना.
तू पहिलेच कर,
पहिली तुरी टाकणे पहिली या बाई, पाला पॅकाचा होता डायरेक्ट आपल्याला पहिले.
हो, मी सगळा साप.
अरे आलाय.
यबा यबा, तर शिंगा टिपतो पा पा.
अंगात आलं या देवा, पुरा 11 रुपये देवा.
घरी.
फुकटचं पैसे आणलं बाहेर.